सामनाच्या अग्रलेखातून निवडणूक आयोगासह सरकारवर निशाणा साधण्यात आलाय. बिनविरोध निवडणूक घोटाळ्यानं लोकशाही कलंकित झाल्याचं या अग्रलेखात नमूद करण्यात आलंय. लोकशाहीचे सर्व स्तंभ कोसळताना दिसतात अशी खंत सामनातून व्यक्त करण्यात आली आहे. एकदा आपण पाहूया ग्राफिक्सद्वारे काय नेमकं सामनाच्या या अग्रलेखामध्ये ताशेरे ओढण्यात आलेले आहेत. भाजपचे हस्तक म्हणून काम करणारे ज्ञानेश कुमार फक्त दिल्लीतच नाहीत, जिल्हा आणि तालुका पातळीवर देखील भाजप पुरस्कृत ज्ञानेश कुमारांच्या नेमणुका करून घेतल्यानंच कुणाचे अर्ज फेटाळायचे, कुणाचे बाद करायचे आणि कुणाला कसं बिनविरोध निवडून आणायचं यावर निवडणुकीआधीच निर्णय घेतले जातात. भाजपचे नातलग बिनविरोध निवडून आले. जामनेर, दोंडाईचा, अनगर इथे लोकशाहीची हत्या झाली. तिथील विरोधी उमेदवारांना भाजपनं जबरदस्तीनं अर्ज मागे घ्यायला लावले आणि त्यासाठी धमक्या देण्यात आल्या. अशा वातावरणामध्ये निवडणूक घेणं हे महाराष्ट्राला शोभणारं नाही. भाजपच्या बिनविरोध निवडणुकीच्या घोटाळ्यानं लोकशाही पुन्हा कलंकित झाली. महाराष्ट्रासारख्या राज्यातही हे प्रकार घडत असतील तर संविधानाची इथं काय प्रतिष्ठा राहिली? लोकशाहीचे सर्व स्तंभ कोसळताना दिसत आहेत.
Zee 24 Taas.